MTV news Marathi राज्यस्तरीय वृत्तवाहिनी.
स्वागत नसे हे फक्त आहे हा तर जिव्हाळा, स्त्री जन्माचे स्वागत करुनी साजरा करूया आनंदाचा सोहळा. डॉक्टर प्रशांत चव्हाण. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, MTV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. 15 ऑगस्ट रोजी नुकतेच उद्घाटन झालेले राहू येथील संत तुकाराम मल्टी स्पेशालिटी सिनर्जी हॉस्पिटल येथे 18 ऑगस्ट रोजी एका महिला पेशंटची प्रसूती झाली आणि हॉस्पिटलमध्ये पहिलीच मुलगी जन्माला आली. मुलगी जन्माला आली म्हणून हॉस्पिटलमध्ये आनंद साजरा करण्यात आला. काही ठिकाणी मुलगा झाला की सर्वोच्च आनंद साजरा केला जातो, पण मुलगी म्हटलं की काही ठिकाणी नाराजी असतेच. पण संत तुकाराम मल्टी स्पेशालिटी सिनर्जी हॉस्पिटलमध्ये मुलगी झाली म्हणून नातेवाईकांनी नव्हे तर स्वतः डॉक्टरांनी म्हणजेच हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी स्वतः मुलीच्या जन्माचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी परिचारिका, संपूर्ण रुग्णालयाचा स्टाफ यांनी स्त्री जन्माचं भरभरून स्वागत केलं. मुलगी झाल्यानंतर स्त्री जन्माचे स्वागत म्हणून डॉक्टर प्रशांत यांनी त्या बाळाला गुलाबाचे फूल, श्रीफळ व ५०१ रुपये देऊन स्वागत केले व पेढे वाटून हॉस्पिटलच्या स्टाफचे तोंड गोड करत आनंद व्यक्त केला. यावेळी डॉक्टर प्रशांत चव्हाण समुपदेशन करताना म्हणाले की, सुखी संसाराचे सूत्र कन्येलाच माना पुत्र. बोलायला तर याचा उपयोग सगळेच जण करतात, पण प्रत्यक्षात मात्र मुलगी नको मुलगाच हवा असा त्यांचा अट्टाहास. ही मानसिकता आपल्याला बदलायला हवी. मुलीसुद्धा वंशाचा दिवा आहे, त्या जगल्या पाहिजे. यासाठी अनेक योजना फक्त कागदोपत्री राबविल्या जातात, पण फक्त कागदोपत्री किंवा दिखावा न करता आपण खऱ्या अर्थाने प्रयत्न केले पाहिजे. विशेष म्हणजे बऱ्याचशा रुग्णालयात प्रसूतीकडे एक व्यवसाय म्हणून बघितले जाते आणि नैसर्गिक प्रसूती न करता सिझेरियन केले जाते. परंतु आमच्या हॉस्पिटलमध्ये जवळपास 99% महिलांची आम्ही नैसर्गिक प्रसूतीच करणार, आवश्यकता पडली तरच सिझेरियन केले जाईल, असेही डॉक्टर प्रशांत यांनी यावेळी सांगितले. तसेच सर्वांनी स्त्रीजन्म हा नाराजीने नाही तर आनंदाने साजरा करावा असा संदेशही डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी दिला. डॉक्टरांनी नैसर्गिक प्रसूती तर केलीच, त्यासोबतच मुलीच्या जन्माचे स्वागत आणि सुंदर संदेश दिल्याबद्दल पेशंटच्या नातेवाईकांनी देखील डॉक्टर प्रशांत यांचे आभार व्यक्त केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा MTV news.